नमस्कार, मी डॉक्टर पूनम मरकज, MD Ayurveda आणि Arogyada ayurveda या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या चॅनल थ्रू आपण वेगवेगळ्या विषयांबद्दलची शास्त्रोक्त माहिती घेऊन येत असतो. तर ही माहिती आवडल्यास आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. तर आयुर्वेदाने फलवर्गाबद्दल खूप छान वर्णन करून ठेवलेलं आहे आणि या वर्गामध्ये आचार्यांनी वेगवेगळ्या फळांचे गुणधर्म सांगितलेले आहेत. आपण आपल्या आहारामध्ये सुद्धा बऱ्याचदा फळांचा समावेश करत असतो, पण ही फळं घेताना किंवा ही फळं कंझ्युम करताना आपल्याला बरेचसे प्रश्न पडलेले असतात. जसं की कुठली फळं माझ्यासाठी चांगली आहेत किंवा फळं कधी खावीत, किती मात्रेत खावीत, एका वेळी एकच फळ खावं की अनेक फळांचं मिश्रण करून फ्रूट सलाड टाईप खावं किंवा दुधासोबत म्हणजे फ्रूट मिल्कशेक वगैरे आपण घेऊ शकतो का? तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओ थ्रू जाणून घेणार आहोत. तर पहिलं म्हणजे तुमच्यासाठी हितकर फळ कुठलं? तर अगेन देशसात्म्य ही कन्सेप्ट येते. देशसात्म्य म्हणजे काय, तर तुम्ही ज्या प्रदेशामध्ये राहताय त्या प्रदेशामध्ये उगवणारं धान्य किंवा त्या प्रदेशामध्ये उगवणारं फळ हे तुमच्यासाठी हितकर असतं. जसं की कोकणात राहत असाल तर त्या कोकणामध्ये उगवणारा आंबा किंवा फणस किंवा नारळ हे तुमच्यासाठी हितकर आहे. जसं की नागपूरमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी संत्री हितकर असू शकतात किंवा काश्मीरमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी सफरचंद हितकर आहे. खाली साऊथला गेलं तर त्यांच्यासाठी केळी किंवा नारळ हितकर आहे. दुसरं म्हणजे ऋतूनुसार उगवणारी फळं तुम्ही कंझ्युम करू शकता. आता आयुर्वेदाने 6 ऋतू सांगितलेले आहेत की शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद आणि हेमंत. तर या ऋतूंमध्ये जी जी फळं आपल्याला अवेलेबल होतात ती फळं आपल्यासाठी हितकर असतात. तिसरं म्हणजे प्रकृती. आता आयुर्वेद सगळ्यांना माहिती आहे आणि आयुर्वेदाने सांगितलेले 3 दोषही सगळ्यांना माहिती आहेत, जसं की वात, पित्त आणि कफ. तुमच्या शरीरामध्ये ज्या दोषाचं प्राधान्य आहे, जी प्रकृती आहे त्या प्रकृतीचं फळ म्हणजे जर कफदोषाचं प्राधान्य असेल तर केळ हे कफ वाढवणार आहे किंवा सीताफळ हे कफ वाढवणार आहे. तर ह्या फळांचं रेग्युलर कन्झम्पशन हे तुम्ही टाळायचंय. जसं की वातदोष असेल तर वाताला बॅलन्स करणारं पक्व खजूर हे तुम्ही कंझ्युम करू शकता. किंवा जे पित्त प्राधान्य लोक आहेत, पित्ताचं ज्या शरीरात प्राधान्य आहे अशा लोकांनी अम्लरसाची फळं ही टाळायची आहेत.
तर हे झालं प्रकृतीनुसार फळांचं सेवन. पुढचं म्हणजे ही फळं कधी नेमकी खावीत? तर फळं ही जास्त करून मधुर रसाची असतात आणि मधुर रसाचं सेवन हे तुमच्या जेवणाच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे. त्यामुळे जेवणासोबत जर तुम्ही फळं खाऊ इच्छिता तर जेवणाच्या सुरुवातीला एखादं फळ तुम्ही खाऊ शकता किंवा छोट्या भुकेला म्हणजे जर तुम्ही 12 वाजता जेवत असाल आणि संध्याकाळचं जेवण 7:30-8 पर्यंत करत असाल तर मधल्या वेळेस जी छोटीशी भूक लागते त्यावेळेत तुम्ही एखादं फळ खाऊ शकता. पुढचा प्रश्न म्हणजे दुधासोबत या फळांचं कॉम्बिनेशन केलं तर चालेल का? तर नाही, पूर्णतः नाही, कारण आयुर्वेद याला परमिशनच देत नाही. फक्त एक फळ असं आहे जे आपण दुधासोबत कंझ्युम करू शकतो, जे म्हणजे रसरशीत पिकलेला आंबा, जो आपण दुधासोबत म्हणजे फ्रूट मिल्कशेक या स्वरूपात आपण कंझ्युम करू शकतो. आयुर्वेदाने अशी काही फळं सजेस्ट केली आहेत जी सर्वोत्तम आहेत. तर फलानाम उत्तमम द्राक्षा, द्राक्षा म्हणजे मनुका. आता मनुका आपण रेग्युलर बेसिसवर खाऊ शकतो कारण ते नित्यसेवनीय द्रव्यांमध्ये सांगितलेलं आहे. तर 8 ते 10 मनुका तुम्ही पर डे इझिली कन्झ्युम करू शकता. दुसरं म्हणजे डाळिंब. डाळिंब जे थोडंसं आंबट आहे आणि जास्त करून गोड आहे, असं डाळिंब हे उत्तम पित्तशमन करणारं आहे आणि अशा डाळिंबाचं सेवन आपण रेग्युलर बेसिसवर करू शकतो. तिसरं म्हणजे आवळा. आवळा हा उत्तम रसायन प्रॉपर्टी देणारा आहे, म्हणजे रिज्युनेटिंग प्रॉपर्टीज आपल्याला आवळ्यामध्ये बघायला मिळतात किंवा आवळा हा उत्तम इम्युनिटी बूस्ट करणारा फळ आहे. त्यामुळे आपण आवळा हा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, जसं की आवळा कँडी असेल किंवा आवळा सिरप असेल किंवा रेग्युलर तुम्ही एक आवळा नित्य सेवन आवळ्याचं करू शकता. तर अशा आवळा किंवा डाळिंब किंवा द्राक्षा या फळांचा गौरव आयुर्वेदाने ऑलरेडी करून ठेवलेला आहे. तर या पद्धतीने आपण फळांबद्दल आयुर्वेद काय सांगतो ही माहिती आजच्या व्हिडिओत घेतली. आपण प्रत्येक फळाबद्दल त्याच्या क्वालिटीजबद्दल एक व्हिडिओ जरूर बनवूयात, पण त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.